नमस्कार, आज आपण घरच्या घरी अगदी बाजारात जशी पावभाजी भेटते तशाच कलर आणि टेक्स्चर आणि टेस्टची पावभाजी बनवणार आहोत. तर इथे सर्वात आधी मी टोमॅटोज घेतले आहे 5 ते 6 बारीक चिरून, 2 शिमला मिरची छोट्या घेतल्यात बारीक चिरून, बटाटे बॉईल करून घेतले 4 आणि त्याला मॅश करून घेतल्यात, सोबतच 1 चमचा जिरं अगदी अगदी बारीक चिरून घेतले आहेत, 2 चमचे बीट खिसून घेतलं आहे, अमूल बटर लागणार आहे आपल्याला आणि तेल, पावभाजी मसाला घेतला आहे हा 4 चमचे आणि मीठ लागणार आहे आपल्याला चवीला. तर सोबतच इथे कुकरमध्ये 1 वाटी वाटाणे, फ्लावर थोडासा आणि गाजर ह्याला आहे ना मी बॉईल करून घेतलं आहे थोडंसं मीठ टाकून आणि त्याला थोडं मॅश पण आपण करून घेतलं आहे. आणि थोडेसे लसूणच्या पाकळ्या आणि काश्मीरी मिरची मी भिजत टाकली होती आणि त्याची एक पेस्ट केली आणि छान कलर आणि टेस्ट येणार पावभाजीला. तर एका मोठ्या पॅनमध्ये मी तेल टाकलं आहे 2 चमचे, त्यात 1 स्लाइस बटर टाकून त्याला मेल्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बटर वितळल्यानंतर आपण आता यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं थोडं तडतडल्यानंतर आपण यामध्ये जी काश्मीरी मिरची आणि लसूणची पेस्ट केली होती ती टाकून परतवून घ्यायचं आहे. तर बघा ह्याला थोडं परतवून घ्यायचं आहे कारण लसूण आहे आणि आपल्याला थोडंसं त्याला भाजून घ्यायचं आहे. आणि परतवून याचा कलरसुद्धा बघा त्याचा चेंज झाला आहे, थोडा डार्क होईल. थोडं 2 मिनटं भाजल्यानंतर आता आपण यामध्ये बारीक चिरलेले कांदे टाकून घ्यायचे आहेत. कांद्याला आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती ह्याला भाजून घ्यायचं आहे 5 मिनटं, चांगलं परतवून घ्यायचं आहे यामध्ये. एकदम पण याला जास्त ब्राऊन नाही होऊ द्यायचं आहे. तर बघा थोडं 5 मिनटं भाजल्यानंतर ह्याचं थोडं टेक्स्चरसुद्धा चेंज होईल. आता आपण यामध्ये शिमला मिर्च टाकून घ्यायची आहे. शिमला मिर्चलासुद्धा यामध्ये आपण चांगलं परतवून घेऊया. ह्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. जवळजवळ 3-4 मिनटं आपण ह्याला परतवून घ्यायचं आहे असंच. उकळलेले बटाटे पण ॲड करून घ्यायचे आता आपण. सोबतच ज्या भाज्या होत्या बॉईल केलेल्या ते आपण टाकून घ्यायचं आहे. तर भाज्यांचं प्रमाण आपण कमी जास्त आपल्या आवडीप्रमाणे करू शकतो. मेन याच्यामध्ये टोमॅटो आहे जो थोडा जास्त प्रमाणात आपल्याला लागतो ह्याच्यात. आता आपण यामध्ये बीटरूट टाकूया खिसलेलं, तर ह्याने छान कलर येतो पावभाजीला. त्यानंतर आता आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि पावभाजी मसालासुद्धा टाकून घ्यायचा आहे. आणि आता याला आपण थोडं मिक्स करूया.
मिक्स करून आता ह्याला आपण मॅश करून घ्यायचं आहे. या पॉईंटला पाणी नाही ॲड करायचं आहे, नाहीतर ते व्यवस्थित मॅश नाही होणार. तुम्हाला हवं असेल तर जेव्हा भाज्या बॉईल केल्या तेव्हा तुम्ही टोमॅटोसुद्धा बॉईल करून ॲड करू शकता, पण भाज्या थोड्या मॅश केल्यानंतर मी टोमॅटो टाकणार आहे आता त्यात, कारण टोमॅटोचा फ्लेवर जो आहे तो छान उतरतो आपण नंतर टाकला तर. बॉईल केलं तर ते पूर्ण टोमॅटो गळूनच जाईल त्याच्यामध्ये, म्हणून मी नाही ॲड करत. आतासुद्धा आपण टोमॅटो चांगला शिजवू शकतो यामध्ये मॅश करून. आपण याला झाकण लावून थोडं वाफवून घेऊया. आता ह्याची कन्सिस्टन्सी तुम्ही आपल्या हिशोबाने ॲडजस्ट करू शकता. वाटलंच तर थोडंसं पाणी ॲड करू शकता, पण ही कन्सिस्टन्सी ठीक आहे. तरी स्ट्रीट स्टाईल पावभाजी जी आहे ती रेडी आहे. आता आपण यावर थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. आणि आता पाव थोडे आपण गरम करून घेऊया. तर थोडंसं बटर टाकून त्यावर मी पावभाजी मसाला टाकला आहे. त्यानंतर थोडीशी भाजी आपण टाकूया, त्याची ग्रेव्ही ॲड करूया यावर आणि पावाला आपण त्यावर टाकून घ्यायचं आहे. पूर्ण मसाला जो आहे तो पावाला छान लागला तर छान टेस्ट लागते. सगळीकडनं आपण पावाला गरम करून घेऊया. तर जशी बाजारात भेटते तशीच स्ट्रीट स्टाईल टेक्स्चर आणि टेस्टची पावभाजी आपण अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरीच बनवू शकतो आणि तेही अगदी कमी खर्चामध्ये. तर रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक आणि शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.